जामगाव येथील एका 22 वर्षीय तरुणाने स्वतःच्या मोबाईलमध्ये स्टेटस ठेवून व मित्रांना व्हिडिओ कॉल करून गळफास घेतला. सदरील घटना वाहेगाव येथे त्याच्या स्वतःच्या शेतामध्ये घडली आहे. मिनीनाथ गीताराम रासकर, वयवर्ष 22, राहणार जामगाव, तालुका गंगापूर असे मृत तरुणाचे नाव आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मीनानाथ रासकर हा जामगाव येथे आई-वडिलांबरोबर राहत होता. 2 दिवसांपूर्वी त्याने हाताला ब्लेड मारून जखम करून घेतली होती. हे स्टेटस त्याने त्याच्या व्हॉट्सॲपवर ठेवले होते. 8 जानेवारी रोजी मीनानाथने जामगाव येथील एका दुकानामधून दुपारी 2 वाजता बकरी बांधण्यासाठी दोरी विकत घेऊन गेला. त्यानंतर तो वाहेगाव येथील आजोबा भाऊसाहेब रासकर यांच्या गट क्रमांक 277 मधील शेतातील बाभळीच्या झाडाला 8 जानेवारी रोजी दुपारी 2:30 वाजता त्याने फाशी घेतली. गळफास घेण्याआधी त्याने त्याच्या एका मित्राला व्हिडिओ कॉल करून सांगितले व त्याचे मित्र ज्यांनी व्हिडिओ कॉल बघितले ते जामगाव शिवारातील कारखान्याच्या शेतामध्ये त्याला शोधत होते, मात्र तो सापडला नाही. मित्राने मीनानाथच्या मामाला फोन करून फाशी घेत असल्याचे सांगितले. त्यांनी जामगाव परिसरात बरीच शोधाशोध केली तरी तो आढळून न आल्याने वाहेगाव येथील एकाला फोन करून बघण्यास सांगितले असता त्यांनी शेतात जाऊन बघितले तर तो बाभळीच्या झाडाला गळफास घेतल्याचे त्यांना दिसून आले.